नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनल आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना रसम वडा दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. ही मी डाळ ना घेतलेली आहे, उडदाची डाळ घेतलेली आहे. ही मी 4 तास भिजवलेली आहे. ही बघा भिजवून घेतलेली आहे. ही पाव किलो डाळ आहे. ही बघा कोथिंबीर घेतलेली आहे, एक मोठा टोमॅटो आणि कढीपत्ता घेतले. आणि ही फोडणीसाठी ना उडदाची डाळ घेतली आहे, मोहरी आहे, जिरं आहे आणि हिंग आहे आणि हे ओलं खोबरं घेतलेलं आहे. आणि ही डाळ घेतली आहे एक मोठी वाटी मी. ही डाळ ना तुरीची आहे, ही मी उकडून वगैरे घेतलेली आहे. आणि लाल मसाला घेतलेला आहे मालवणी, हळद आणि गरम मसाला घेतला आणि मीठ. आधी ना आपण रसम तयार करून घेऊया, नंतर मग मी डाळ मिक्सरला लावते. ही बघा मी कढई ठेवलेली आहे. आता आपण ना रसम करूया पहिला. त्याच्यासाठी मी तेल टाकते. एक नंबर रेसिपी होते, तुम्ही करून बघा. कारण ना आपण रोज चपाती भाजी भाकरी खाऊन कंटाळा येतो ना, मग काहीतरी वेगळं बनवायचं. हे बघा जिरा आणि मोहरी टाकते मी. आता कढीपत्ता टाकते. हे बघा ही डाळ आहे उडदाची, ही टाकते. तुम्ही डाळ टाकायची आहे का उडदाची. आता मी याच्यामध्ये टोमॅटो टाकते. हे बघा अर्धा चमचा हिंग टाकते मी. हिंग टाकायचा का रसममध्ये, छान होतो रसम. हे बघा मालवणी मसाला, हळद आणि गरम मसाला टाकते. बघा मालवणी मसाल्याला कलर किती छान आलेला आहे. आणि जर मालवणी मसाला कोणाला पाहिजे असेल तर खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता. हे बघा तेल सुटलं भरपूर मस्तपैकी. आता मी ही डाळ ओतते. ही तुरीची डाळ आहे. हे बघा कलर किती छान आलेला आहे. तुरीची डाळ टाकलेली आहे मी आता. आता याच्यामध्ये ना मी पाणी टाकते, कारण रसम ना पातळ असतो. याच्यामध्ये आता अजून 2 ग्लास मी पाणी टाकणार आहे. हे बघा आता मी चवीनुसार मीठ टाकते. हे बघा एवढं पातळ ठेवायचं रसम. हे बघा हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवा आणि खा, तुम्ही करा खा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणी कोणी सबस्क्राईब केलं नसेल ना त्यांनी सबस्क्राईब करा. हे बघा, रसम चांगला आता उकळून दे, तोपर्यंत आपण ना डाळ मिक्सरला लावून घेऊया. बघा, मिक्सरला लावून घेते डाळ मी. याच्यामध्ये पाणी नाही घालायचं कारण आपल्याला याचे वडे बनवायचे आहेत ना म्हणून. हे बघा, थोडी थोडी करून मी वाटून घेते. हे बघा, डाळ वाटून घेतली आहे मी, तुम्हाला दाखवते हाताने काढून. हे बघा, अशी घट्ट वाटायची, मग आपले वडे चांगले होतात बघा. आता मी ही काढून घेते. हे बघा, आपलं रसम किती छान उकळी आलेली आहे आणि तरी बघा किती आमच्या मसाल्याला आहे. जर तुम्हाला मसाला पाहिजे असेल तर व्हॉट्सअप करा, खाली नंबर दिलेला आहे. हे बघा, रसम चांगलं तयार झालेलं आहे मस्तपैकी. बघा किती छान झालेलं आहे. आता मी याच्यावर कोथिंबीर टाकते. हे बघा, रसम तयार झालेले आहे. आता आपण वडे बनवूया. हे बघा, उडदाची डाळ मी वाटून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकते आणि चवीनुसार मीठ टाकते. थोडंच टाकायचं मीठ, कारण आपल्याला रसममध्ये मीठ टाकलेलं आहे ना, म्हणून आपण याच्यामध्ये मी थोडं मीठ टाकते. हे बघा, ओलं खोबरं टाकायचं याच्यामध्ये, एक नंबर लागतात वडे. तुम्ही करून बघा. तुमच्याकडे जर ओलं नसेल तर तुम्ही सुकंही टाकू शकता. आता मी हे हातानेच मिक्स करून घेते. हे बघा, आता मी वडे करते. तेल गरम झालेलं आहे. आता वडे छोटे छोटे करायचे, आपल्याला जेवढे आकाराचे पाहिजे आता हे मी हे बघा, इथे पाणी आहे, हे पाण्यात हात घालायचा कारण मग पीठ हाताला चिकटणार नाही. हे बघा, एवढ्या आकाराचे करायचे. आता मी सोडते. हे बघा, एवढ्या आकाराचे करायचे. आता मी सोडते. हळूहळू सोडायचे हा का, कारण पाणी उडण्याची शक्यता असते, आपल्याला हाताला पाणी असतो ना म्हणून. हे बघा, असे छोटे छोटे वडे करायचे आणि रसम बरोबर खायचे. छान छान लागतात ते वडे, तुम्ही करून बघा. हे बघा, अशा पद्धतीत मस्तपैकी मंद आचेवर हे वडे ना तळून घ्यायचे, मग चांगले आतूनपर्यंत शिजतात. हे बघा, आता हे झालेले आहेत. हे बघा, आता मी काढून घेते. बघा किती मस्त बघा तळलेलं आहे चांगला. अशा पद्धतीत तळून घ्यायची. आता मी हे काढून घेते बघा. हे बघा, रसम वडा तयार झालेला आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.